मंत्री महोदयांनी हे विधेयक आणण्यामागचं कारण आणि सरकारची भूमिका काय आहे ही विशद करण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून ही सरकारची भूमिका अतिशय उदार दृष्टिकोनाची आहे. शेतकऱ्यांना, त्याचबरोबर सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याची ही भूमिका सरकारची आहे, अशा पद्धतीचं सन्मान्य मंत्री महोदयांनी वर्णन केलं. मंत्री महोदय बऱ्याच वेळेला एखादे विधेयक घेऊन आले की आम्ही त्यांना कुठल्याही प्रकारचा विरोध न करता एकमतानंच बऱ्याच वेळेला मंजुरी देतो. त्यांची अपेक्षा आहे या देखील विधेयकाला आम्ही अशाच पद्धतीचा पाठिंबा द्यावा. परंतु मंत्री महोदय, आपण हे विधेयक का आणलं या संदर्भामध्ये आपण जेव्हा खुलासा करायला बसलात, म्हणजे बोललात, त्यावेळेला नेहमीप्रमाणे आपल्या बोलण्यामध्ये कॉन्फिडन्स नव्हता. नेहमीप्रमाणे हे विधेयक लोकांच्याच फायद्याचं आहे हे सांगण्यामध्ये तुमचा कॉन्फिडन्स नव्हता. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी 8 ब आणि 9 मध्ये सुधारणा करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे त्याच्या पुढे मंत्री महोदय असं म्हणतात की महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगर रचना अधिनियम 1966 या अन्वये, वास्तविक 1966चा अधिनियम जो आहे तो नगर रचनाकारांच्या अधिपत्यातला हा अधिनियम आहे. खरं तर हा महसूल खात्याचा अधिनियम नाहीये. आणि आपण त्याच्यामध्ये पुढे सेक्शन 37चा उल्लेख केला. खरं तर सेक्शन 37 हा नगर रचना विभागामार्फत वापरला जातो मंत्री महोदय. तो एखाद्या शहराचा डीपी मंजूर झाला असेल आणि त्या त्या ठिकाणी जर रिझर्वेशन पडलं असेल तर त्यातल्या कुठल्या तरी एखाद्या जागेवरचं एखाद्या प्लॉटवरचं रिझर्वेशन जर वगळायचं असेल तर त्या ठिकाणी जी शासन, त्या ठिकाणी लोकनियुक्त बॉडी असते अध्यक्ष महोदय, लोकांनी निवडून दिलेली जी बॉडी असते त्या बॉडीनं तो 37 नंबरचा ठराव, 37 नंबरच्या ठरावाअंतर्गत त्यांना ठराव करावा, सेक्शन अंतर्गत त्यांना ठराव करण्याचा अधिकार प्राप्त झालेला आहे.